धाराशिवचे उपजिल्हाधिकारी श्री संजयकुमार डव्हळे यांचे विरोधात किंवा यांनी केलेल्या चौकशीच्या विरोधामध्ये त्यांच्यापेक्षा कनिष्ठ असलेले अधिकारी व कर्मचारी यांनी आंदोलन उपोषणाचा सुरू केल्याचं समजलं. खरं तर त्यांनी कशाबाबत त्यांच्या खालील अधिकारी कर्मचाऱ्यांची किंवा दप्तराची चौकशी किंवा दप्तर तपासणी केली याबद्दल तेच अधिक तर सांगू शकतील, परंतु निवडणुकीच्या काळामध्ये श्री ढवळे यांचा वैयक्तिक मला अनुभव आहे की प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक कायदेशीररित्या करणं, समजून घेणं, समजून सांगणं, सगळ्यांना सोबत घेणं, कायद्याचा कुठलाही अवलंब होणार नाही याची विशेषतः काळजी घेऊन सर्व काही करणं, असं ते व्यक्तिमत्व मला वैयक्तिक जाणवल्याचं मी पाहिलं. आणि आज मी बातमी पाहिली तर त्यांच्या विरोधामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केल्याचं, काम बंद आंदोलनात सुरू केल्याचं समजलं. खरं तर त्यांनी दप्तर तपासणी करावी, चौकशी करावी हा त्यांचा कायदेशीर अधिकार आहे. दप्तर तपासणी केली गेली पाहिजे. कामात कुठं काही त्रुटी आहेत, व्यवस्थित होतंय न होतंय, जर त्यांच्यावरती ते दप्तर तपासणी करतायत म्हणून किंवा ते ओरडतायत म्हणून जर असं होत असेल तर खऱ्या अर्थानं एखाद्या चांगल्या काम करणाऱ्या अधिकाऱ्याचं अधिकाऱ्याचं तोंड बंद करणं किंवा त्याच्यावरती असा आंदोलनाचा इशारा देऊन त्याच्यावरती दबाव निर्माण करण्याचं खरं तर हे दिसून येतंय. जर संबंधित अधिकारी श्री ढवळे यांच्या विरोधात किंवा त्यांच्या काही चुकीच्या कार्यपद्धतीबद्दल काही तक्रार असेल तर त्यांनी त्यांच्यापेक्षा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडे त्या संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांनी तक्रार दाखल करणं आवश्यक आहे. तसे तर त्याबद्दल वरिष्ठ अधिकारी त्यांच्याकडेही पाहतील किंवा त्यांचं काही चुकले का या संदर्भात तशा सूचना देऊ शकतील. पण जर तुमची दप्तर तपासणी होती आहे, त्यात तुमच्या काही चुका असतील, तुमचं काही भांडाफोड होणार असेल, तुम्ही काही चुकीच्या गोष्टी केल्या असतील, त्या उजेडात येतील या भीतीपोटी जर तुम्ही असं कर्मचारी अधिकारी चुकीचं पद्धतीने आंदोलन करत असतील तर हे शोभनीय नाही, हे पूर्णपणे निंदनीय आहे. आणि त्यांच्या विरोधात आंदोलन करण्याऐवजी जे वरिष्ठ आहेत जिल्हाधिकारी यांच्याकडं रितसर त्यांची तक्रार दाखल होऊ शकते. खरंच जर श्री ढवळे यांच्याकडनं काय चुकीचं दप्तर तपासणी झाली असेल किंवा काही चुकीचं बोलले असतील तर त्या संदर्भात वरिष्ठ निश्चित निर्णय घेण्यासाठी ते घेऊ शकतात ते. पण जर त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्यावर दबाव टाकण्याचा असा आंदोलनातून प्रयत्न केला जात असेल तर मी प्रथमच ऐकतोय की आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दप्तर तपासणी केली आणि कनिष्ठ दर्जाच्या अधिकाऱ्यांशी काही बोलले, त्यामुळं लगेच सर्वजण एकत्र येऊन त्यांच्या विरोधात आंदोलन करावं, त्यांच्यावर दबाव निर्माण करावा, ही अशी बाब ही खरं तर खूप चुकीची आहे. चांगल्या अधिकाऱ्यांना काम करण्यासाठी मग उत्साह राहणार नाही किंवा त्यांचं मन करणार नाही आणि चांगले अधिकारी ही सुद्धा अस्वस्थ बेचैन होतील. हे चुकीचं आहे. या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांचा मी स्वतः निषेध करतो आणि या प्रकरणामध्ये वरिष्ठांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालावं आणि श्री ढवळे यांना न्याय द्यावा. त्यांचं माझं वैयक्तिक मत असं आहे की त्यांचं कुठेही काही चुकलेलं नसणार आहे, तरी त्यांच्या विरोधामध्ये हा दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय असं प्राथमिक तर दिसून येतंय. अशी चर्चा सुद्धा धाराशिव जिल्ह्यामध्ये विशेषतः आहे. तर यामध्ये वरिष्ठांनी लक्ष घालून जो काही विषय आहे तो त्याचा निपटारा करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.